नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज एक वेगळाच विषय मी घेतलेला आहे आणि तो परत एकदा अमेरिकेशी जुळता आहे. अमेरिकेमध्ये या वर्षीच्या जानेवारीमध्ये म्हणजे 2024च्या जानेवारीमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाने एक विधेयक मांडलेलं आहे आणि त्या विधेयकाला त्यांनी नाव दिलेलं आहे की Preventing Private Paramilitary Activity Act of 2024. गंमत अशी आहे की ज्या अर्थी हे विधेयक जे आहे ते कशासाठी आले लक्षात घ्या तुम्ही, ते जे शब्द आहेत प्रायव्हेट पॅरामिलिटरी ऍक्टिव्हिटी म्हणजे एखाद्या समाजाने असेल, एखाद्या ग्रुपनी असेल, जर का एखाद्या निम लष्करी दलाप्रमाणे काहीतरी काम करणारी संघटना काढली किंवा तशा पद्धतीची एक त्यांचं काम दिसून आलं तर त्याला बेकायदेशीर ठरवता यावं म्हणून हा कायदा आता मांडला गेलेला आहे. गंमत अशी असते की ज्या अर्थी हा कायदा आत्ता मांडला गेला त्या अर्थी अमेरिकेमध्ये अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी जी आहे तिला खरोखरच कायदेशीर मान्यता यापूर्वी होती का, आणि जर का नसेल तर मग अशा पद्धतीचा कायदा आज का आणावा लागला, असे सगळे प्रश्न ते तयार होतात. खरं सांगायचं झालं तर कुठल्याही देशामध्ये तुम्ही बघाल, भारतामध्ये सुद्धा, की कोणी तुम्ही किंवा मी खाजगीरित्या एखादं निम लष्करी दल तुम्ही स्थापन करू शकता का? निम लष्करी दल म्हणजे काय लक्षात घ्या तुम्ही, की एक तरुणांना भरती करायची त्यांची, त्यांना शस्त्रास्त्र कशी हाताळायची त्याचं प्रशिक्षण द्यायचं. मी ज्या पातळीवरती काम करते त्या संघटनेमध्ये त्याच्यामध्ये मला कोणाचे आदेश येणार आहेत आणि ते मला पाळायचे आहेत आणि मी कोणाला आदेश देऊ शकते माझ्या हाताखालच्या, हे जिथे स्पष्ट असतं, म्हणजे हायरार्की जी असते ती जिथे स्पष्ट असते त्याला तुम्ही एक लष्करी रचना म्हणू शकता. आणि मग अशी लष्करी रचना असलेली जर का संघटना कोणी काढायचा प्रयत्न केला तर ती बेकायदेशीर असणार, कारण अशा प्रकारे निमलष्करी काम करणाऱ्या ज्या संघटना असतात किंवा संस्था असतात त्या सुरू करायचा अधिकार हा कुठल्याही देशामध्ये फक्त सरकारकडे असतो. ही परिस्थिती जी आहे ती अमेरिकेत कशामुळे आली? मी जे वाचलं बघितलं त्याच्यामध्ये अनेक कायदे असे आहेत की जे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे लागू केलेले आहेत. 4 प्रकारचे कायदे आहेत हे सगळं प्रिव्हेंट करण्यासाठी, परंतु एकंदरीत असं दिसून आलं त्यांना की वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे कायदे जरूर आहेत, परंतु त्यांचा कधीही फारसा मोठ्या प्रमाणामध्ये आजपर्यंत वापर सुद्धा केला गेलेला नाहीये. आणि त्याच्यामुळे एक समर्थपणे जर का अशी एखादी परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळावी कशी हे आजच्या ज्या लॉ एन्फोर्समेंट बॉडीज आहेत, म्हणजे कायदा राबवणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, त्यांच्या समोर अनेक प्रश्न उभे राहतात. त्या प्रश्नांना उत्तर द्यायला पाहिजे म्हणून हे विधेयक आणलं गेलेलं आहे असं मी त्याचं वर्णन सुद्धा वाचलं. हे कायदे काय आहेत, कसे आहेत याच्या खोलामध्ये आज मला जाण्याची गरज भासत नाही. परंतु ज्या वेळेला केंद्रीय व्यवस्था ज्या वेळेला अशा पद्धतीचा कायदा आणते त्यावेळेला सर्व राज्यांनी जे काही कायदे केले त्याच्यावरती एक विशिष्ट कायद्याची यंत्रणा तयार करण्याची ही परिस्थिती निर्माण केली जात आहे असं आपण म्हणू शकतो. आता तर त्याच्यासाठी त्यांनी नेमकं आताच या सगळ्याची गरज का भासली बुवा असाही प्रश्न येतो की आजपर्यंत अमेरिकेमध्ये हे जर का कायदे वेगवेगळ्या राज्यात होते, काही ठिकाणी एक कायदा आहे, काही ठिकाणी दोन आहेत, काही ठिकाणी तीन आहेत, आणि मग अशा प्रकारे त्या त्या राज्यामध्ये हे सगळं हाताळण्याची सोय तर आहे, मग केंद्रावरती असा कायदा का यावा? आणि त्याच्याबद्दल असं सगळ्यांनी ते जे कायदे आहेत त्याच्यावर अनेक केसेस झालेले आहेत आणि त्याच्यानुसार त्याची उत्तर सुद्धा कोर्टाने दिलेली सुद्धा आहेत. तेही सगळं मी थोडाफार केस लॉ बघितला या सगळ्यामध्ये. प्रश्न इथे असा येतो की अमेरिकेमध्ये दुसरी अमेंडमेंट ज्याला म्हणतात, दुसरी घटना दुरुस्ती ही अतिशय महत्वाची मानली जाते आणि त्या दुरुस्तीनुसार असं म्हणतात की प्रत्येक नागरिकाला आपल्या संरक्षणासाठी शस्त्रास्त्र बाळगण्याचा अधिकार असतो. अर्थात तुमच्या मनामध्ये आलं आणि तुम्ही कुठल्या गन स्टोअरमध्ये गेलात आणि शस्त्र विकत घेऊन घरी आलात असं होत नसतं. तुम्हाला त्याच्यासाठी अर्ज करावा लागतो, सरकारने ते मान्य करावं लागतं, ते मान्य केलं, तुम्हाला लायसन्स मिळालं की मग तुम्ही जाऊन तुमचं शस्त्र तुमच्या आवडीचं खरेदी करू शकता, ते चालवण्याचं प्रशिक्षण घेऊ शकता, त्याची प्रॅक्टिस करू शकता, स्वतःच्या संरक्षणासाठी म्हणून जे काही आवश्यक आहे हे सगळं तुम्ही करू शकता. अनेक केसेस सुद्धा अशा आहेत की एखादा जो व्यक्ती आहे तो त्या अधिकाऱ्याकडे गेला, त्यांनी ते मागितलं शस्त्र, ते नाकारलं सुद्धा गेलेलं आहे, अशाही घटना आहेत. आणि मग अशी मंडळी जी आहेत ती फार कोर्टापर्यंत जाऊन दुसऱ्या घटना दुरुस्तीनी मला दिलेला जो हक्क आहे तो डावलला जातोय म्हणून देखील अर्ज झालेले आहेत. कोर्टाने अर्थातच त्या त्या परिस्थितीनुसार त्याच्यावरती निर्णय सुद्धा दिलेले आहेत. गंमत अशी असते की ज्या देशामध्ये, भारतामध्ये सुद्धा शस्त्रास्त्र बाळगता येतच नाही तसं नाही, आपल्याकडे सुद्धा प्रक्रिया तीच आहे, परंतु इथे तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये खाजगी शस्त्रास्त्र बाळगणारी मंडळी अत्यल्प आहेत असं आज आपण म्हणू शकतो. मी म्हणते आहे ती वैध शस्त्रास्त्र. अवैध शस्त्रास्त्रांचा तर सुळसुळाट आहे आपल्याकडे आणि त्याच्याबद्दल काही बोलण्याची गरज सुद्धा नाहीये. कारण वैधरित्या तुम्हाला जर का एखादं पिस्तूल विकत घ्यायचं असेल तर आपल्याकडचे कायदे कानून अत्यंत किचकट आहेत आणि फार कमी लोकांना अशा पद्धतीने त्याचं लायसन्स मिळत असतं. अमेरिकेमध्ये तसं नाहीये, ते रिलेटिव्हली म्हणजे तुलनात्मक दृष्टीने अतिशय सोपं आहे. बऱ्याच घरांमध्ये अशी शस्त्रास्त्र असतात. किंबहुना आपण बघतो की दर वर्षाकाठी शाळेमधली लहान मुलं असतील किंवा एखादा सिरफिरा असेल तो घरामधलं शस्त्र घेतो, कुठल्या तरी मॉलमध्ये जातो, गोळीबार करतो, किंवा मुलं आहेत ती शाळेमध्ये घेऊन जातात, शाळेत गोळीबार करतात. अशा पद्धतीने अनेक नाहक माणसं ही मृत्युमुखी पडली आहेत, अशा सुद्धा घटना असतात. आणि म्हणून एकंदरीतच एक मध्यमवर्गीय समाज हा समाजाचा कणा असतो. त्यांच्यासाठी मी म्हणते की जे शाळेत मुलांना पाठवतात किंवा सहकुटुंब मॉलमध्ये जातात, खरेदीसाठी जातात, त्याच्या ठिकाणी अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा एकंदरीतच समाजाला धक्का बसत असतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून खाजगीरित्या शस्त्रास्त्र बाळगावं का ह्याच्यावरती प्रचंड तिथे चर्चा होत असते. आणि दोन जे पक्ष आहेत, एक डेमोक्रेटिक पक्षाने एक भूमिका घेतली आहे की अशा पद्धतीने शस्त्रास्त्र बाळगण्याची जी अनुज्ञा देण्याची जी पद्धती आहे तिचा आम्ही पुनर्विचार करू. म्हणजेच काय, तर जशी भारतामध्ये परिस्थिती आहे तशी ती अत्यल्प लोकांना मिळेल ह्याची ते व्यवस्था करू इच्छितात. रिपब्लिकन पक्षाने मात्र हे काहीही मान्य केलेलं नाहीये. त्यांना दुसरी घटना दुरुस्ती प्यारी आहे आणि ते कुठल्याही प्रकारे हा अधिकार नागरिकांचा हिरावून घ्यावा असा विचार करत नाही. ह्याच्यावरती नेहमी एक टीका होते, गन कंट्रोल लॉबी म्हणतात त्याला. आणि मग म्हणजे गन्स बनवणारे आणि त्या विकणारे ह्यांचं प्रमाण एवढं मोठं आहे खरेदी विक्रीचं की त्यांचा दबाव येत असतो राजकीय पक्षावरती आणि मग अशा प्रकारच्या कुठल्याही कायद्यामधल्या सुधारणा आतापर्यंत होऊ शकलेल्या नाहीये. डेमोक्रॅटिक पक्षाने हा जो कायदा आणला त्याच्या मागची पार्श्वभूमी काय असं जेव्हा विचारलं गेलं तेव्हा त्यांनी हात दाखवले ते 6 जानेवारी 2021च्या घटनांकडे, ज्या वॉशिंग्टन DC मध्ये घडल्या आणि अन्य शहरांमधून सुद्धा काही गोष्टी घडल्या. 6 जानेवारी रोजी ज्या वेळेला अमेरिकेचं कायदे मंडळ जे आहे ती एकत्र बसून नवा अध्यक्ष कोण आहे आपला त्याची निवड करणार होते, त्यावेळेला तत्कालीन अध्यक्ष, मावळते अध्यक्ष म्हणू आपण, डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या पाठीराख्यांना व्हाईट हाऊसच्या परिसरामध्ये बोलवून घेतलं होतं. हा सगळा जमाव जो आहे त्याच्या पुढे त्यांनी भाषण केलं. त्यानंतर त्यांनी असं म्हणतात, ती क्लिप सुद्धा मी बघितलेली आहे, की तुम्ही शांततेमध्ये आंदोलन करा आणि नंतर आपापल्या घरी जा, असाही त्यांनी आवाहन केलं. परंतु त्यानंतर जमाव जो आहे तो हाताबाहेर गेला, परिस्थिती हाताबाहेर गेली आणि तिथे लोक मोकाट सुटले, त्या कायदे मंडळाच्या सगळ्या बिल्डिंगमध्ये वावरू लागले वगैरे वगैरे अनेक घटना घडल्या. काही जे आंदोलक होते त्यांना मारण्यात सुद्धा आलं, अनेक आंदोलकांना तुरुंगात टाकण्यात आलं. ही सगळी जी घटना घडली त्याच्यानंतर डेमोक्रॅटिक पक्षाने हा कायदा आणायचं ठरवलं. त्याच्यासाठी अर्थातच त्यांनी भरपूर तयारी केली. 2021-22 सालापासून जी चर्चा झाली त्याच्यामधून हे बिल जे आहे ते आता पुढे आलेलं आहे असं ते सांगत असतात. याच्या जोडीला मात्र मी जेव्हा काही कॉमेंट्री ऐकली त्यावेळेला माझ्या त्या कॉमेंट्रीमधून लोकांनी सांगितलं की संपूर्ण अमेरिकाभर असे जवळजवळ हजारे गट तयार झालेले आहेत की जे शस्त्र बाळगतात हातामध्ये आणि मग अशा प्रकारे संयुक्तिकरित्या काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात. आता हे काही ना काहीतरी म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. जेव्हा आपण असं म्हणतो की एका नागरिकाला शस्त्रास्त्र बाळगण्याचा अधिकार आहे, एका लोकॅलिटीमध्ये समजा अशी 100 माणसं असतील, त्या 100 माणसांनी एकत्र येऊन आपण आपल्या वस्तीचं संरक्षण करू, त्याच्यासाठी गस्त घालू, म्हणजे इथे ज्या काय चोऱ्या माऱ्या होतात किंवा आपल्या मुलींची छेडछाड केली जाते, त्यांना पळवून नेलं जातं, त्यांच्यावर बलात्कार केले जातात किंवा अन्य कुठचे गुन्हे असतील ते गुन्हे आपण आपले आपण थांबवू, कदाचित पोलिसांपर्यंत ही गोष्ट जाण्याची गरज नाहीये, आपण आपलं काम करू शकतो, असा निर्णय घेऊन त्यांनी जर का या कारवाया सुरू केल्या तर नेमकं त्याला काय म्हणायचं असा प्रश्न या बिलाच्या निमित्ताने पुढे आलेला आहे. आणि अशा प्रकारचे संपूर्ण अमेरिकाभर जवळजवळ हजारून जास्त गट आज निर्माण झालेले आहेत. हे गट जे निर्माण झालेले आहेत, डेमोक्रेट पक्षाने 6 जानेवारीचं उदाहरण जरी दिलं तरी सुद्धा अमेरिकेमधले जे अन्य नागरिक आहेत त्या नागरिकांसमोर काही प्रश्न मात्र जरूर आहेत. आणि त्याच्यामध्ये ब्लॅक लाईव्ह मॅटर सारखी आंदोलन असेल, ज्या आंदोलनामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईमध्ये एका आंदोलकाचा जीव गेला आणि त्याच्यानंतर जी उग्र निदर्शनं झाली त्या निदर्शनांना लागून तिथे भरपूर मल्लीनाथी करण्यात आलेली आहे. आणि मग ह्या सगळ्यामधून पोलिसांकडे प्रचंड अधिकार आहेत, त्यांच्याकडे शस्त्रास्त्र आहेत, तेव्हा पोलिसांना मिळणारे पैसे कमी करा, डिफंडिंग the police force.
असा एक सुद्धा प्रस्ताव पुढे आला की पोलिसांकडे इतकी शस्त्र आहेत, इतके अधिकार आहेत, म्हणून ते आम्हा कृष्णवर्णीयांवरती अशा प्रकारचे अत्याचार करतात, तेव्हा यांना शस्त्र देऊ नका, यांचे अधिकार कमी करा. या सगळ्या मागणीला डिफंडिंग पोलीस फोर्स असं म्हटलं गेलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे वारंवार आपल्या प्रचाराच्या सभांमधून ह्या गोष्टीचा उल्लेख करत असतात आणि डेमोक्रॅट पक्षाला पोलिसांना मिळणारे जे आर्थिक बजेट आहे ते बजेट कमी करायचं आहे याच्यावरती ते भर देत असतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना आज आकर्षित का करतात? कारण अमेरिकेचं जे सामाजिक जीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे, ते असुरक्षित झालेलं आहे, यामध्ये कुठलीही शंका उरलेली नाहीये. असे जेव्हा गोष्टी घडतात, त्या आंदोलकाचा जीव गेला, मग त्या पोलीस ऑफिसरनी काय केलं, त्याला ट्रेनिंग काय होतं, त्यानुसार तो वागला की नाही वगैरे वगैरे मल्लीनाथी होते, तोपर्यंत त्याची नोकरी जी असते ती सस्पेंड होते, तो निलंबित होतो आणि मग त्याचा आर्थिक स्रोत थांबतो. असं जेव्हा होतं त्यावेळेला या घटनेपासून 1000 पोलीस ऑफिसर्स बोध काय घ्यायचा तो घेतात आणि ते म्हणतात की बाबा रे, हा प्रकार नको, मी अशा पद्धतीने मग मी फोर्सच वापरत नाही, माझ्यावरती जर का हे बालंट येणार असेल आणि अशा पद्धतीने मला त्याच्यामध्ये गोवण्याचा प्रकार होणार असेल, माझ्यावरती जर का वर्णभेदाचा आरोप केला जाणार असेल, तर मग जो नीट विचार करणारा जो पोलीस ऑफिसर असतो त्याला सुद्धा मनामध्ये अशा शंका यायला लागतात आणि तो एकंदरीतच त्याला जे प्रशिक्षण दिलंय त्या त्याच्या कर्तव्यापासून थोडासा अलिप्त व्हायला सुरुवात होते. ही जेव्हा परिस्थिती येते त्यावेळेला समाजामध्ये मग शांतता आणि सुव्यवस्था ठेवायची कोणी, राखायची कोणी? जर पोलीस अधिकारी अशा पद्धतीने पॅसिव्ह झाले तर मग नागरिकांना कशाची हमी आहे असा प्रश्न निर्माण होतो. आणि मग असे ज्यांना असुरक्षित वाटतं ते सगळे नागरिक जर का एकत्र आले, त्यांच्याकडे ऑलरेडी शस्त्रास्त्र आहेत, त्यांनी फक्त एकत्र येऊन गस्त घालायची आणि आपल्या वस्तीला संरक्षण द्यायचंय असं त्यांना जर का वाटलं तर त्याच्यामध्ये गैर काही नसतं मित्रांनो. पण हा जो कायदा आहे ह्या कायद्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं दिलेली आहेत असं मला वाटलं नाही. आणि त्याच्यामधलं जे प्रायव्हेट पॅरामिलिटरी ऑर्गनायझेशन असा जो शब्द वापरला गेलाय, खाजगी निमलष्करी संघटना. आता खाजगी निमलष्करी संघटना तुम्ही कशाला म्हणणार हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की 3 किंवा अधिक लोकांचा जर का एक गट तयार झाला असेल आणि त्याच्यामध्ये एक कमांड स्ट्रक्चर असेल, म्हणजे सर्वात वरती कोण आहे, सर्वोच्च पदावरती, तो कोणाला आज्ञा देऊ शकतो, ती दोघे जण आहेत ते कोणाला आज्ञा देऊ शकतात, त्या आज्ञा त्यांच्यावरती बाध्य आहेत की नाही. आणि मग अशा प्रकारे हे जे गट तयार झालेला आहे त्याचा हेतू काय आहे, तर सार्वजनिक जीवनामध्ये त्यांना काम करावंसं वाटतं आणि त्याच्यामध्ये त्यांना कॉम्बॅट म्हणजे एकमेकांचा लढा द्यायचा किंवा कोणी लढा देत असेल तर त्याला पाठिंबा द्यायचा, सहकार्य करायचं, कायदा राबवण्याचं जे काम असेल ते राबवण्याचं काम करायचा प्रयत्न करायचा आणि मग ज्या इतर सुरक्षा यंत्रणा असतात त्यांना मदत करायचा प्रयत्न करायचा. हे सगळं जर आहे ते जर का खाजगी असेल तर त्याच्यावरती आक्षेप घेण्यात आलेला आहे. मला तो जो संख्या आहे त्या संख्येमुळे मला गंमत वाटली. Any group of 3 or more persons. साधी गोष्ट आहे मित्रांनो, समजा तुम्ही एखादं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये 2-3 मुलं आहेत, आई वडील आहेत आणि त्यांच्या घरावरती जर का हल्ला झाला, सर्वांकडे जर का शस्त्र असतील तर वडील सांगतील त्याप्रमाणे जर का इतर माणसं जर का आपल्याच कुटुंबाच्या मालमत्तेच्या संरक्षणासाठी जर का काम करू लागली तर त्यांना सुद्धा तुम्ही प्रायव्हेट पॅरामिलिटरी ऑर्गनायझेशन म्हणणार आहात का, हा प्रश्न येतो. आणि मग अशा पद्धतीच्या ज्या व्याख्या केल्या गेलेल्या आहेत त्या व्याख्या खरोखरच सर्व घटना ज्या आहेत किंवा अशा पद्धतीची जी उदाहरणं आहेत त्यांना लागू होणार आहेत का, असा प्रश्न असतो. हे जे सगळे खाजगी गट असतील त्यांनी सार्वजनिकरित्या गस्त घालणं, पेट्रोल करणं म्हणजे कवायत करणं, ड्रिल करायची किंवा अशा पद्धतीचे काही तंत्र शिकून घ्यायची की ज्याच्यामधून दुसऱ्या मानवी <clears throat> माणसाला इजा होऊ शकते किंवा त्याचा मृत्यू होऊ शकतो. अशा पद्धतीचं तुम्ही जर का ट्रेनिंग घेणार असाल तर त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या या खाजगी पॅरामिलिटरी ऑर्गनायझेशन म्हणजे खाजगी निमलष्करी संघटनेमध्ये मोडतात असं आता या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. अमेरिका आहे, त्यांनी त्यांचा कायदा काय करावा ही त्यांची परिस्थिती आहे, त्यांच्याकडचे पक्ष काय म्हणतात आणि लोकांना काय वाटतं ही महत्वाची गोष्ट आहे. पण कल्पना करा मित्रांनो की आजच्या घडीला अमेरिका ही अमेरिका राहिलेली नाहीये 20 वर्षापूर्वीची, 30 वर्षापूर्वीची. तुमच्या देशामध्ये तुम्ही जवळजवळ कोट 1.5 कोट बेकायदेशीर निर्वासित स्वीकारलेले आहेत. हे निर्वासित असं म्हटलं जातं की ते ज्या देशामधून आले त्या देशामध्ये ते गुन्हेगार होते, त्यांना तुरुंगातून त्यांची सुटका करून त्यांना अमेरिकेत पाठवलं गेलंय नियोजनबद्धरित्या, असं खुद्द प्रेसिडेन्शियल कॅन्डिडेट म्हणजे अध्यक्षपदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प सांगत असतात. व्हेनेझुएला आणि अन्य देशांमधले गुन्हेगारीचे दर कमी झाले आणि इथले दर वाढलेले आहेत असंही ते उदाहरण देत असतात. तेव्हा असं जर का असेल तर मात्र मग हे जे विधेयक मांडलं गेलेलं आहे त्याच्यामधून काय होईल असा विचार करा. ही जी मंडळी आज देशामध्ये घुसलेली आहे त्यांनी जर का वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन जर का हिंसाचाराचं थैमान घालायचा प्रयत्न केला किंवा त्यांनी ठरवलं तर नेमकं काय होणार आहे आणि सरकार त्याच्यावरती काय करणार आहे हा प्रश्न अमेरिकनांना पडला तर तो गैर नाहीये, कारण हीच परिस्थिती आज युरोपमध्ये तुम्हाला दिसते आहे. निमित्त कसलंही असेल आणि त्यांचं ध्येय दुसरं कुठचंही असेल, पण घडतंय हेच. सर्व रस्त्यांवरती दुकानं लुटली जात आहेत, जाळपोळ होते आहे, वाहनांची तोडफोड होते, वाहनं जाळली जात आहेत, खाजगी घरांना आगी लावल्या जात आहेत. हे सगळं जे होतंय ते युरोपामधली आग जी आहे ती कधी ना कधीतरी अमेरिकेमध्ये पोचू शकते या विचाराने तिथला माणूस जो आहे तो अस्वस्थ झालेला आहे. डेमोक्रॅट पक्षाने हे विधेयक आणलं खरं, परंतु ते ज्या पद्धतीने ब्लॅक लाईफ मॅटर्स किंवा अन्य गोष्टींना ते जे सपोर्ट देतात अशा पद्धतीने बेकायदेशीर निर्वासित आणून त्यांना मतदानाचा हक्क देण्याचा प्रयत्न करतात, या सगळ्या गोष्टी बघितल्या की दुसऱ्या बाजूला ध्रुवीकरण सुरू होतं आणि ते अटळ असतं. डेमोक्रॅट पक्षाने त्याचा विचार केला असेल नसेल मला कल्पना नाही, परंतु ज्या पद्धतीमध्ये या सगळ्याचं वर्णन केलं गेलं त्याच्यामुळे अस्वस्थता मला सुद्धा आली. आणि मी भारतीय म्हणून मी कशाला अस्वस्थ व्हावं असं तुम्ही प्रश्न विचाराल. एक तर तुमचं फार मोठे एक डायास्पोरा आपण म्हणतो की अनिवासी भारतीय तिथे राहतात आणि त्यांच्याही सुरक्षेचा प्रश्न याच्याशी निगडीत आहे, म्हणून मला व्यथित व्हायला होतं. पण आमच्या देशामध्ये तुम्हाला आठवत असेल की जर का एखाद्या गावामध्ये शहरामध्ये दंगा झाला, दंगल झाली तर त्याचा दोषी कोण आहे हे ओळखू नका, तर त्या त्या गावामध्ये जे बहुसंख्य समाज राहतो त्या बहुसंख्य समाजाने ती दंगल पेटवली असं गृहीत धरून दंड त्यांच्यावर बसवला जाईल. जी काही नुकसान आहे ते नुकसान त्यांनी भरायचं आणि त्या घटनांची जबाबदारी ही बहुसंख्याकांवरती टाकली जावी, अशा पद्धतीचा कायदा इथे UPA सरकारने आणला नव्हता का? त्याला विरोध झाला आणि तो पासनात गुंडाळला गेला, ही गोष्ट वेगळी. हे असे जे कायदे असतात ते अफगाणिस्तानच्या खेड्यात असतात, जिथे एक जमात राहते ज्याला काबिले म्हणतात, टोळ्या टोळ्यांचं साम्राज्य असतं आणि ती टोळी जी असते ती अशा पद्धतीने कायदे करत असते. असा कायदा भारतात आणायचा आणि त्याच्यामध्ये हिंदू भरडून काढायचे, हे जे तंत्र राबवलेलं होतं युपीएनी, त्याची मला आठवण आली. कारण ते जर का झालं असतं तर तुमच्या माझ्यावरती सुद्धा तीच वेळ येऊ शकली असती जी या विधेयकांनी अमेरिकेमधल्या बहुसंख्याकांवरती येऊ शकते. आणि म्हणून हा सावधानतेचा इशारा म्हणून हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.